नमस्कार मित्रांनो, आज आपल्या अभंग सिरीजच्या डे सेवन मध्ये तुमच्या सर्वांच्या मनापासून स्वागत. आजचा अभंग खरंच खोल आहे. संत तुकाराम महाराज इथे एक मोठी गोष्ट सांगून जातात, ती म्हणजे अशी की समचरण दृष्टी विटेवरी साजरी, तिथे माझ्या हरी वृत्ती न राहो, अनिक न लागे माईक पदार्थ, तेथे माझे आर्त नको देवा. याचा अर्थ साधा आणि सरळ आहे. तुकाराम महाराज सांगतात की देवा, जसे तुझे चरण विटेवरती सम आहेत तशी तुझी दृष्टी सगळ्यांवरती सम आहे आणि माझे मन, माझी वृत्ती कायम तुझ्या चरणी स्थिर राहू दे. ते पुढे सांगतात की या जगातले माईक मायेने व्यापलेले पदार्थ, हव्या हव्यासा वाटणाऱ्या गोष्टी, त्या गोष्टींच्या सुद्धा मला इच्छा होऊ देऊ नको देवा. तुकाराम महाराज अगदी स्पष्ट सांगतात, मोठं नाव, मोठं पद, मोठं स्थान ह्या गोष्टी फक्त वरून मोठ्या दिसतात, पण आतून मात्र एक दुःख दडलेलं असतं. म्हणून त्या ठिकाणी मन गुंतू देऊ नकोस. आणि शेवटच्या ओळीत ते सरळ सांगून टाकतात की देवा, आता आम्हाला समजलं की जे काही कर्म, जे काही धर्म, हे सगळं नाशिवंत आहे. धन्यवाद.